Hello, Namaste. How are you all? मी छान आहे. आपल्याकडनं तीच अपेक्षा करते. अहो, आपली खरी संपत्ती काय आहे हे आपण कधीतरी विचार केलेला आहे का? आपण माझ्याकडे हे नाही तो नाही रोज रडत बसतो, कंप्लेंट करत असतो, देवाला पण म्हणत असतो तुम्हाला हे दिलं नाहीस तर दिलं नाही. पण खरं खरं आपण खूप खूप श्रीमंत आहोत. आपण बिलकुलही गरीब नाहीत. ही संपत्ती कुठली आहे माहीत आहे का? ही आहे शरीर संपत्ती. हे बघा, आपल्याला देवानं सुंदर शरीर दिलेलं आहे. हात, पाय, डोळे, कान सगळ्या गोष्टी व्यवस्थितपणे दिलेल्या आहेत. आता डोळे, ह्या डोळेने आपण किती सगळं सुंदर जग बघू शकतो हो. हे डोळे नसले तुम्ही 1 कोटीचा चष्मा आणला तरी तुम्हाला दृष्टीच नसली, तुम्ही बघू शकला नाही, ते काय उपयोग? हा विचार करा, तेव्हा आपल्याला आपल्या डोळ्यांची किंमत कळते. इन the same way हात, पाय सगळं किती सगळं देवानं दिलेलं आहे. ही खरी खरी संपत्ती आहे. आपण किती महागडे ड्रेस घातले, किती महागडं सगळं मेकअपचं वापरलं सामान, तरी खरी संपत्ती कुठली? ती शरीर संपत्ती. ह्याचं इम्पॉर्टन्स सांगणारी एक छोटीशी गोष्ट आहे, ती मी तुम्हाला सांगणार आहे आज. एकदा काय झालं, स्कायलार्क आपल्याला माहीत आहे, एक छोटा पक्षी, तर का नाही अगदी छानपैकी आकाशात गाणं म्हणत होतं, नाच करत होतं, सुंदर सुंदर गाणं म्हणत होतं, खूप आनंदी होतं तो. तेव्हा मेघराजानं हे गाणं ऐकलं. मेघराज म्हणाला, हो मी तर राजा आहे, हा तुझं गाणं ऐकून मी किती खुश झालो माहीत आहे का?
खूप खुश झालो, तुला काय हवं सांग, मी देतो. पक्षी म्हणाला, मला काही नको, मी खूप श्रीमंत आहे, मला काही काही नको. तसं राजा म्हणाला, नाही, मी राजा आहे, तू मला एवढा आनंद दिलायस, त्यामुळे तुला काहीतरी मला द्यायलाच पाहिजे. मी तुला हे घे, डायमंड नेकलेस देतो. तसं स्कायलार्क म्हणते, नको, तुझं डायमंडचं नेकलेस मी घातलं ते काय होईल, माझे पंख सगळे निघून जातील का, त्याचं वजन एवढं आहे आणि मी तर एवढा छोटा पक्षी आहे, त्यामुळे मला माझे हे पंख उडायला मदत करतात, मला हे माझं कंठ खूप गाणं म्हणायला देते, त्यामुळे हे काही तू मला काही बक्षीस देऊ नकोस, ते तू बक्षीस कोणाला दे. खाली हात जोडून उभा राहिलेला माणूस आहे का नाही, त्याला दे, त्याला तुझे संपत्तीची गरज आहे, तो भीक मागतोय तुझ्याकडे, दे दे म्हणून. मला मी उडू शकतो, मी गाणं म्हणू शकतो, पण तो माणूस तो काय त्याला उडायला येत नाही, पण मला उडायला येते. हां, मला गाणं एवढं सुंदर म्हणता येते, त्यामुळे तुझे कुठलेच बक्षिसांना मला माझं शरीर काही खराब करून घ्यायचं नाही. त्यामुळे तुला द्यायचंच आहे ना तुझं बक्षीस, खाली आहेत ना माणसं ह्या जगातली, त्यांना देत जा, मला देऊ नकोस. हे तर छोटासा पक्षी मेघराजाला म्हणतोय. म्हणजे याचं सार काय आहे? आपल्याला देवानं ही सगळे पंचेंद्रिय दिलेले आहेत. डोळे कशासाठी? चांगलं बघण्यासाठी दिलेलं आहे, वाईट बघण्यासाठी नाहीये. वाईट नको तर सगळं घाणेरडं बघत बसता तुम्ही, त्याच्यासाठी देवान तुम्हाला डोळे दिलेत नाही, कधीच नाही. देवानं डोळे दिलेले चांगलं बघण्यासाठी, वाईट बघण्यासाठी नाही, काही घाणेरडं बघण्यासाठी नाही.
तोंड कशासाठी दिले? चांगलं बोलण्यासाठी दिले. दुसऱ्यांना नावं ठेवण्यासाठी, दुसऱ्यांना भांडायच्यासाठी तोंड दिले का? नाही. त्यामुळे तुम्हाला तोंड दिलेलं आहे चांगलं बोलण्यासाठी, कान चांगलं ऐकण्यासाठी. त्यामुळे चांगलं ऐकत जावा, चांगलं खात जावा. हां, नको तर खायचं नाही. ही शरीर ही आपली सर्वात मोठी संपत्ती आहे. ही संपत्ती आपण रक्षण करून ठेवायला पाहिजे. Health is wealth. नाही ते काय करतात लोक, दारू प्यायचं, नको तर खायचं, रात्रभर जागायचं, असं करून देवानं दिलेलं हे सुंदर शरीर आणि शरीराची नासाडी करून टाकतात. देवानं आपल्याला एवढी संपत्ती दिलेली आहे, पण त्याची जाणीवच नाहीये. आपण नको ते मेटेरियल संपत्तीचे मागे पळत सुटलोय. त्यामुळे आपली ही शरीराची संपत्ती नीटपणे सांभाळणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. हे संपत्ती ते आपण रक्षण करण्यासाठी आहार, विहार आणि विचार ह्या तिन्ही गोष्टींचं सदुपयोग करायला पाहिजे. आहार म्हणजे डाएट, चांगलं खात जावा, पालेभाज्या, फळं, भरपूर पाणी, व्यवस्थित छान खात जावा. डाएट फूड कधी 4-5 महिने आधी बनवून पॅक करून ठेवलेलं खात जाऊ नका. ताजं ताजं गरमागरम मस्त तुमच्या आरोग्याला उपयोगी असणारं अन्न खात जावा. हे झालं आहाराचं. आणि वेळा पण सांभाळत जावा. रोज वेळा बदलून कधी आज एक वेळ, उद्या एक वेळ, परवा तिसरी वेळ असं करू नका. योग्य त्यावेळी व्यवस्थित खात पीत जावा. विचार पण चांगले विचार करा, मेडिटेशन करा. हे चांगले विचाराने तुमचं मन पण चांगलं राहते. विहार म्हणजे हे ताला तुमचं एक्सरसाइज, वॉकिंग काही करतात सगळं चांगलं रोजचं नियमितपणानं हे पण करा. वॉकिंग करा, स्विमिंग करा, पळायला जावा, एक्सरसाइज करा, काही करा.
योग्य तर व्यवस्थित करा आणि नियमितपणानं करा. नियमितपणा पण खूप खूप गरजेचं आहे. हे सगळं आपण व्यवस्थित सांभाळलं तरच आपण आपले शरीराची संपत्ती कायम ठेवून घेऊ. नाही ते संपत्ती म्हटलं की लगेच आपले डोळेसमोर काय येते? दागिने, पैसे, हे सगळं आपले डोळेसमोर येते. पण देवानं आपल्याला उज्जत ही सुंदर संपत्ती दिलेली आहे, ती आपण रक्षण करून ठेवायला पाहिजे, हे पण आपले लक्षात यायला पाहिजे. अच्छा, have a good day.